नमस्कार मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये सगळंच काही नकारात्मक घडलेलं नाहीये. काही गोष्टी या हिंदुत्वाच्या दृष्टीने अतिशय सकारात्मक देखील झालेल्या आहेत. आता नकारात्मकतेकडे बघायचं की सकारात्मकतेकडे बघायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न. पण या सकारात्मक गोष्टी ज्या हिंदुत्वाच्या दृष्टीने घडलेल्या आहेत त्या तुमच्यासमोर मांडणं आवश्यक आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये आपण एक बघितलं की मुस्लिम मतं ही प्रचंड मोठ्या प्रमाणात, ज्याला बोली भाषेत आपण एक गट्टा म्हणतो, ही सगळी विरोधी पक्षांकडे गेलेली आहे आणि ही त्यातली एक नकारात्मक गोष्ट आहे. कारण भविष्यात असंच जर पुन्हा झालं तर हिंदुत्ववादी पक्ष विजयी होतील का हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. पण त्यातही एक सकारात्मक गोष्ट घडलेली आहे आणि ती गोष्ट अशी आहे की जो हिंदुत्ववादी मतदार होता, जो पूर्वी उबाठा सेनेकडे होता, तो मतदार आता उबाठा सेनेला सोडून बाजूला झालाय. हे या लोकसभा निवडणुकीत घडलेलं सकारात्मक असं दृश्य आहे. हा जो हिंदुत्ववादी मतदार आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात उबाठावर नाराज झाला, कारण त्यांनी मुस्लिम मताची बेगमी केली आणि ही गोष्ट हिंदुत्ववादी पक्षांसाठी अतिशय सकारात्मक आहे. कारण मोठा हिस्सा हिंदुत्ववादी मतदाराचा मोठा हिस्सा हा पूर्वी बाळासाहेबांच्या शिवसेनेकडे होता आणि त्यानंतर तो तसाच उद्धव ठाकरे यांच्याकडे राहिला. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी सरकार स्थापन केलं शरद पवारांसोबत आणि त्यानंतर जे काही रंग उधळले त्यातून हळूहळू हा हिंदुत्ववादी मतदार उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज झाला. उद्धव ठाकरे हे पूर्णतः सेक्युलर बनायला निघालेले आहेत हे त्याच्या मनात फिट्ट झालं आणि मग लोकसभा निवडणुकीत तर उद्धव ठाकरे यांनी मतांची बेगमी केली. त्यामध्ये या सगळ्या सिनेरिओमध्ये एक सकारात्मक गोष्ट घडली की त्याच दरम्यान मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सेक्युलरवाद सोडून ही कडव्या हिंदुत्वाची भूमिका घेतली आणि राज ठाकरे यांनी घेतलेली ही भूमिका ही अर्थातच मनसेच्या पथ्यावर पडणारी होती. कारण मनसेचा जो कार्यकर्ता होय, मनसेचा जो रस्त्यावर येणारा युवक आहे, हा सगळाच्या सगळा शिवसेनेकडून आलेला. त्यांना बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचे डोस अगोदरच पाजले गेलेले आहेत.
आणि हा जो तरुण आहे त्याच्या मनात सेक्युलरवाद रुजवणं प्रचंड अवघड अशी गोष्ट होती. अर्थात राज ठाकरे यांनी सुरुवातीला तसं करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामुळे रस्त्यावर येणारा कार्यकर्ता हा जे एसी ऑफिसमध्ये बसून सोशल मीडियावर सल्ले देत होते ते निघून गेले आणि त्यांचा तसाही संघटनेला काही उपयोग नव्हता. कारण ज्या ठिकाणी रस्त्यावरची आंदोलनं होती त्या ठिकाणी तो कार्यकर्ता किंवा ती नेते मंडळी जे राज ठाकरे यांना सेक्युलरवादाचा चे सल्ले देत होते ते काही तिथे उतरले नाही. रस्त्यावरचा कार्यकर्ता हा हिंदुत्ववादीच होता आणि आजही तो हिंदुत्ववादी आहे. मंडळी, या लोकसभा निवडणुकीत नेमकं काय झालं ते सांगतो. ज्या वेळेस राज ठाकरे यांनी कडवट हिंदुत्ववादाची भूमिका घेतली, ती भूमिकाच मनसेच्या कार्यकर्त्यांना पचली आणि मनसेचे कार्यकर्ते पुन्हा जोशाने भरले. मग मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी हिरव्या मतांची बेगमी केली, तिथे हा मनसेचा कार्यकर्ता अधिकच कडवा झाला, प्रक्षुब्ध झाला आणि तो कार्यकर्ता या लोकसभा निवडणुकीत भले मनसेचा उमेदवार नव्हता, या लोकसभा निवडणुकीत कुठेही मनसेचा उमेदवार नव्हता, पण हिंदुत्ववादाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. भाजप शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना आणि त्या युतीच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे, म्हणजेच हिंदुत्ववादाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. या प्रेरणेने हा मनसेचा कार्यकर्ता रस्त्यावर आला. जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार होते तिथे तिथे या कार्यकर्त्याला सांगावं लागलं नाही की तू बाहेर ये, त्यांचा प्रचार कर. हा कार्यकर्ता मनसेचा उत्स्फूर्तपणे रस्त्यावर आला, प्रचारात सहभागी झाला आणि त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो की शिंदे यांच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणात मतदान मिळालं. मुंबईचाच जर आपण उल्लेख केला किंवा मुंबईचाच उदाहरण घ्यायचं ठरवलं तर दक्षिण मुंबई असेल, दक्षिण मध्य मुंबई असेल किंवा इतरही मुंबईतले भाग असतील, तिथे प्रत्येक ठिकाणी ज्या वेळेस शिवसेनेच्या भाजपच्या उमेदवारांची प्रचार सभा होती तिथे मनसेचा कार्यकर्ता हा हिरिहिरीने सहभागी झाल्याचं दिसून आलं. तो घरी बसून राहिला नाही तर तो देखील मोठ्या संख्येने बाहेर पडला.
दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबईत तर मी तुम्हाला सांगू शकेन की वरळीमध्ये उबाठा सेनेचं मताधिक्य हे केवळ 6,500 आहे आणि हे घटवण्यासाठी जर कोणी महत्वाची भूमिका बजावली असेल तर ती अर्थातच मनसेच्या कार्यकर्त्यांनी बजावली. नो डाऊट शिवसेनेचा उमेदवार होता आणि शिवसैनिकही म्हणजे शिंदेचे शिवसैनिकही मोठ्या प्रमाणात होते, पण इथे मित्रांनो उमेदवारच नाही, तरीही हिंदुत्वाच्या भूमिकेत हा मनसेचा कार्यकर्ता हा रस्त्यावर आला होता. कारण ते जे हिंदुत्व, कडवं हिंदुत्व हे त्यांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेलं होतं आणि त्यासाठी हा कार्यकर्ता रस्त्यावर होता. त्याने मोठ्या प्रमाणात काम केलं आणि त्या कामामुळे मित्रांनो काय झालं, वरळी विधानसभा मतदारसंघातील मताधिक्य घटलं. इतकंच नाही मित्रांनो, तर शिवडी विधानसभा मतदारसंघातील मताधिक्यही घटलं. वरळीचा उल्लेख वारंवार करावा लागतो कारण हा वरळी मतदारसंघ हा आदित्य ठाकरे यांच्यासाठी सगळ्यात सेफ मतदारसंघ म्हणून निवडला गेला. हा एकमेव मतदारसंघ असा आहे की जिथे उबाठाचे 3 आमदार आहेत, एक विधानसभेतील आमदार आणि 2 विधान परिषदेतील आमदार. आणि तिथेच जर उबाठा सेनेला 6,000 मताधिक्य मिळत असेल तर प्रत्येकाला हे कळतंय की ही धोक्याची घंटा आहे. आणि हे जे सगळं झालं त्याचं मुख्य कारण ती म्हणजे उबाठाला आलेली मुस्लिम मतदारांची सूज आणि त्याच वेळेस मित्रांनो मनसेने राखलेली बूज. मनसेचा कार्यकर्ता रस्त्यावर होता, आपला उमेदवार नसतानाही त्याने काम केलं. इतकंच नाही मित्रांनो, तर शिंदेंनीही मनसेच्या कार्यकर्त्यांना सोबत घेतलं आणि हे सगळं झालं. दक्षिण मध्य मुंबईत तर तुम्ही बघा, दादर माहीम इथे तर उबाठा सेनेला मताधिक्यच मिळालेलं नाहीये. कधी काळी हे शिवसेनेचे म्हणजे बाळासाहेबांच्या शिवसेनेचे बालेकिल्ले, आज परिस्थिती तशी राहिलेली नाही. कालच शिवसेनेचा वर्धापन, काल परवाला शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा झाला.
त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की शिवसेनेला जी मतं मिळालेली आहेत ती तात्पुरती सूज आहे, कारण मागच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेला 19% मतं मिळाली होती. या निवडणुकीत 14% मतं ही शिंदेच्या शिवसेनेला मिळाली. म्हणजे अगदी उद्धव ठाकरे यांच्याकडे 4-5% मत राहिली आहेत. मोठा बल्क त्यांच्याकडून यांच्याकडे म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेलेला आहे. आणि हे श्रेय अर्थातच एकनाथ शिंदेचं आहे, मी ते नाकारत नाही, पण त्याचबरोबर रस्त्यावर काम केलेल्या प्रत्येक मनसे सैनिकाचं देखील ते श्रेय आहे. आणि हे श्रेय मनसेला आगामी राजकारणासाठी खूप उपयोगी पडणार आहे, प्रोव्हाइडेड की ऐन वेळेस राज ठाकरे यांनी आपली हिंदुत्वाची भूमिका बदलू नये. कारण राज ठाकरे यांच्याकडचा कार्यकर्ता हा पूर्वीचा शिवसैनिकच होता आणि तो कट्टर हिंदुत्वावरच पोचला गेलेला आहे. ज्या वेळेस हिंदुत्वाचा मुद्दा येतो त्यावेळेस तो मोठ्या जोमाने काम करायला लागतो, हेच या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान दिसून आलेलं आहे. बघू मित्रांनो काय होतं, राज ठाकरे याबाबत काय विचार करतात. पण या लोकसभा निवडणुकीत जे दिसलं ते मी मांडलं आणि ते श्रेय जे आता मनसेबद्दल कोणी बोलत नाही, कार्यकर्त्यांबद्दल, त्यांच्या कार्यकर्त्यांबद्दल बोलत नाही, पण ते श्रेय मनसेच्या कार्यकर्त्यांचं देखील आहे आणि प्रत्येकाला योग्य ते श्रेय दिलंच गेलं पाहिजे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.